स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या raju shetty यांनी छगन भुजबळ यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची सदिच्छा भेट घेतली. नाशिकच्या भुजबळ फार्ममध्ये जाऊन या दोघांची भेट झालेली आहे. यावेळेस भुजबळ आणि raju shetty यांच्यात तब्बल अर्धा तास बंद खोलीत चर्चा झाली. दरम्यान स्वाभिमानी संघटना आघाडीसोबत असल्याचा पुनरुच्चार raju शेट्टींनी केलाय. दरम्यान आमची तीन जागांची मागणी होती, त्यात हातकणंगले आम्हाला राष्ट्रवादीनं सोडलेला आहे, तर काँग्रेस सांगली किंवा वर्धा या दोनपैकी एक जागा स्वाभिमानीला देणार आहे असं raju शेट्टींनी म्हटलंय. दरम्यान स्वाभिमानीला काँग्रेसने एक जागा द्यावी यासाठी शरद पवार देखील प्रयत्न करत असल्याचं भुजबळांनी स्पष्ट करताच raju शेट्टींमुळे ताकद वाढल्याचंही ते म्हणाले.
हातकणंगले आणि हातकणंगले राष्ट्रवादीच्या कोट्यातील सोडलेले आहे आणि वर्धा किंवा सांगलीपैकी एक जागा काँग्रेस न सोडायचं मान्य केलेलं आहे. अर्थात त्यांचा निर्णय येत्या एक दोन दिवसामध्ये ते आम्हाला कळवतील की सांगली सोडणार की वर्धा सोडणार. आता जे भाजप बरोबर जातील त्या सगळ्यांच्या बद्दलच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण कालपर्यंत चौकीदार चोर आहे असं म्हणणारे आता चौकीदार सज्जन कसा झाला असा माझ्यासारख्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे.
नाही, स्वतः पवार आम्हीच आमच्या लेवल चर्चा झालेली आहे. निश्चितपणे त्यांना काँग्रेस एक जागा देईल, देण्याच्या संदर्भात चर्चा झाली. पवार साहेब स्वतःच्यामध्ये लक्ष सुद्धा घालतायत, ते दिल्लीमध्ये सुद्धा बोलतायत आणि माझ्या माहितीप्रमाणे दिल्लीतील जे वरिष्ठ नेते त्यांनी सुद्धा सन्माननीय raju shetty यांच्याशी चर्चा करून सीट देण्याच्या संदर्भामध्ये पुढाकार घेतलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जवळपास जे आहे हा प्रश्न आता मिटेल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.